ऋषिकेश कामठे यांना भारत सन्मान अवॉर्ड पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. बजरंग दलाच्या माध्यमातून ऋषिकेश कामठे जनसामान्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे एक समाजसेवक आहेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ऋषिकेश यांचं अमूल्य योगदान राहिलंय. ज्वलंत हिंदुत्ववादी म्हणून ऋषिकेश कामठे यांना भारत सन्मान अवॉर्ड पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. आमदार विक्रम पाचपुते, अभिनेत्री माधवी निमकर, भारत न्यूज नेटवर्कच्या मुख्य संपादिका अनुपमा चांदेकर आणि मराठीचे संपादक आर जे ऋषी शेलार यांच्या हस्ते ऋषिकेश कामठे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलाय.
जात आहे ज्वलंत हिंदुत्ववादी ऋषिकेशजी कामठे.
बोला. हां, बोला बोला.
अभिनंदन ऋषिकेशजी, मनापासून तुमचं अभिनंदन.
काय म्हणे?